प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागाची पीक स्पर्धा योजना. भात, ज्वारी, तूर, मूग, सोयाबीनसह 11 पिकांकरिता आयोजन. तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर विजेत्यांना रोख बक्षिसांची तरतूद.
शेतकऱ्यांचं मनोबल वाढवून कृषी उत्पादनात भर घालण्यासाठी कृषी विभागामार्फत खरीप हंगाम 2025साठी अन्नधान्य, कडधान्य आणि गळीत धान्य या 11 पिकांसाठी राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना राबवण्यात येते. यामध्ये भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग आणि सूर्यफूल या पिकांचा समावेश आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःच्या नावावर जमीन असणं आवश्यक असून ती तो स्वतः कसत असावा. भात पिकासाठी किमान 20 आर तर अन्य पिकांसाठी किमान 40 आर क्षेत्रावर सलग लागवड असणं बंधनकारक आहे. स्पर्धक एकाच वेळी एकापेक्षा अधिक पिकांसाठी अर्ज करू शकतो. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत मूग आणि उडीदासाठी 31 जुलै तर अन्य पिकांसाठी 31 ऑगस्ट 2025 आहे. प्रवेश शुल्क सर्वसाधारण गटासाठी 300 रुपये आणि आदिवासी गटासाठी 150 रुपये निश्चित करण्यात आले आहेत. अर्जासोबत सातबारा, 8अ, जात प्रमाणपत्र, पीक क्षेत्राचा नकाशा, बँक खाते तपशील यांची जोड द्यावी लागेल. तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर स्पर्धा घेण्यात येणार असून विजेत्या शेतकऱ्यांना अनुक्रमे 5,000 ते 50,000 रुपयांपर्यंतची रोख बक्षिसं दिली जातील. खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतर आता 2025साठी अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन कृषी उपसंचालक नामदेव परीट आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी केले. अधिक माहितीसाठी संबंधित तालुका किंवा उपविभागीय कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा.